गोंदा तालुक्यातील बेलवंडी येथे जवळपास दीड कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी बोलताना अण्णासाहेब शेलार म्हणाले की बेलवंडीला जोडणारे रस्ते जवळपास होत आले आहेत येळपणे पिसोरे रस्ता पूर्ण झाला असून नदीवर पाच बंधारे झाले आहेत गोरगरिबांच्या हुशार मुलांना शिक्षणाची अडचण निर्माण होत आहे त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करणार आहोत शेतकऱ्यांसाठी शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले प्रशिक्षण शिबिर आयोजित करणार आहोत बेलवंडीत तरुणांसाठी पन्नास लाखांची विविध सुविधांयुक्त तालीम उभी राहणार आहे सरपंच ऋषिकेश शेलार म्हणाले की गावात व्यायामशाळा खडीकरण रस्ते कॉन्क्रिटीकरण रस्ते पेविंग ब्लॉक असे एकूण एक कोटी चाळीस लाखांच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आज सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्याने पार पाडला असून येथून पुढे गावातील येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी बेलवंडी ग्रामपंचायत कटिबद्ध असतील बंधू भगिनींना तरुण मित्रांना या ठिकाणी आपल्या अख्यात भारत हो भारत देश स्वातंत्र्याचा या ठिकाणी दि, प्रथम सर्वांना अंत्यकरणापासून शुभेच्छा देतो आणि खरं तर आज पंधरा ऑगस्ट या मोर्चावरती आपल्या गावचे सरपंच उपसरपंच सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्य गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी सर्व पक्षाचे कार्यकर्ते सर्व पक्षाचे नेते यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण विविध कामाचा या ठिकाणी शुभारंभ सुरू केला आहे यामध्ये अनेक वर्षापासून काही प्रश्न या ठिकाणी मार्गी लावलेलं काम तर सर्वांच्या आशीर्वादाने काम करण्यासाठी आपल्याला संधी मिळाली तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत या ठिकाणी माझा मुलगा ऋषी शेला आज सरपंच झाल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच सर्व ग्रामस्थ सर्व नेते मंडळीला बरोबर घेऊन या ठिकाणी बेलवंडी गाव हे आपल्याला एक तालुक्यामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये एक नंबरचं कसं होईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे म्हणून आज आपण अनेक कामं हो या ठिकाणी मार्गी लावलेत आज हा रस्ता बऱ्याच वर्षापासून बेलवंडीचे रस्ता बऱ्याच वर्षापासून खराब होता त्यासाठी कॉन्क्रीट किरण करण्यासाठी तीस लाख रुपये अनेक वाड्या वास्त्यावरती आपण रस्ते टाकलेत व्यायामशाळा करून एक चांगला आधार मिळावा गोर्वांचं आरोग्य चांगलं राहावा त्यासाठी आपण पन्नास लाखाची या ठिकाणी व्यायामशाळा या ठिकाणी सुरू करतो आहे अनेक कामं या ठिकाणी आज सगळ्यांच्या आशीर्वादाने मार्गी लावतोय त्याचं कारण आहे की की गाव विकसित झालं पाहिजे लोकांच्या गरजा या ठिकाणी भागल्या पाहिजे आणि लोकांना दळणवळण रस्ते या ठिकाणी झाले पाहिजे याच्यासाठी अनेक रस्ते वाड्या वास्त्यावरचे रस्ते असतील आपण बंधाऱ्यांसाठी प्रयत्न केलेत आपण आज अनेक रस्त्यांसाठी प्रश्न आपण मार्गी लावलेत आज यळपाना आपली सुरा बेलवडी रस्ता पूर्ण झाला नदीवरती पाच बंधारे त्या ठिकाणी आपण मंजूर करून आणून ते आज पूर्ण झालेत लोकांना पाणी रस्ते आणि विजेच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय अनेक तरुणांसाठी आपल्याला अनेक प्रश्न मार्गी लावायचे ह्या काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर गोरगरीबाच्या मुलांना शिक्षणासाठी आपल्याला अडचण निर्माण होती पर्दा परीक्षेसाठी आपल्याला अडचण होती थोड्या दिवसामध्ये आपण पर्दा परीक्षेसाठी एक वाचनालय मोठं त्या ठिकाणी भव्य देवी असं आपण त्या ठिकाणी उभा करतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा लोकांचा प्रश्न आपल्या ठिकाणी प्रे विकणार आहे कारण गोरगरिबाच्या मुलांना मागण्या संस्थेमध्ये शिक्षण संस्थेमध्ये जाता येत नाही म्हणून आपण या ठिकाणी मोफत एक क्लासेस आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहे काही गोरगरिबाची मुलंसुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली बुद्धिवान मुलं असतील त्यांना आपण लवकरच दत्त घेऊ त्यांच्यासाठी सुद्धा एक मोफत शिक्षण आपल्याला या ठिकाणी द्यायचे ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजेत गरिबाची मुलं शिकली पाहिजेत गरिबाच्या मुली शिकल्या पाहिजेत ते मोठे झाले पाहिजेत मोठ्या हृदयावरती गेले पाहिजेत शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक थोड्या दिवसामध्ये आपण आपल्या सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सोसायटीसुद्धा शेतकऱ्यांसाठी आपण एक प्रशिक्षणासाठी एक मोठं त्या ठिकाणी समाग्र आपण लवकरच आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जे पिकं घ्यायच्या ज्या पिकावरती आपल्याला पिकावता येतं ते विकता येत नाही या गोष्टीचं सर्व मार्गदर्शन त्या कार्यालयामध्ये आपल्याला करायचं अशा अनेक गोष्टी आपल्या संकल्पना आहेत हे करण्यासाठी हा एकट्याचा प्रश्न नसून हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व गावातल्या राजकीय नेत्यांनी राजकीय जोडे विकास कामात बाजूला ठेवून एकत्रित येऊन गावचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे गाव आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं गाव त्या ठिकाणी करायचं आहे म्हणून आपल्याला सर्वांना माझी हातदुडून विनंती आहे आज पंधरा ऑगस्ट आहे यानिमित्त आपण सर्व या ठिकाणी जमलात म्हणून आपल्याला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण असंच एक ठेवून आपलं गाव एक विचाराने एक गाव पुढे नेण्याची आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावा अनेक आज काय कामं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल अनेक कामं आपण या ठिकाणी मार्गी लावलेत आणि थोड्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो एम आय डी सीचा प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपण माझं का मार्गी लावला कारपोर्शची जमीन मोफत एम आय डी सी त्या ठिकाणी मिळाली हळूहळू आपण मोठ्या नेत्यांशी संपर्कामध्ये आहोत आणि जर उद्या भविष्य काळात आपल्याला चांगली संधी मिळाली मध्ये आपण एक मोठा उद्योग व्यवसाय तोरांसाठी त्या ठिकाणी उभा करणार आहे हजारो मुलांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न हजारो मुलांना नोकरी लागण्याचा प्रश्न त्या ठिकाणी विकणार आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर सर्वांनी एक विचारांनी राहावं एवढीच सर्वांना हातोडून विनंती करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा लक्ष देतो